काय बोलली नाही ना?
निघालीयस का? म्हटलं हो मी निघाली. बोलते अगं मी पाच वाजता
व्यवस्थित आलोय ना?
विचारलं.
ते गावाला व्यवस्थित म्हणलं कारण मी वर अरे देवा, तिरका झाला ना, तरी मला वाटलं.
काही चाकूने असं हे कर ना, पुढे घे थोडासा.
तरी म्हटलं तुम्ही घसरलं
लवकर कट करा, लवकर कट करा मला. केक पण म्हणते लवकर कट करा, लवकर कट करा.
तू जसा लवकर आला तसा ना, जसा तू लवकर आलास इथे तसा, जसा तू लवकर आलास.
सगळ्यात लवकर.
हो, स्पीड ब्रेकरला हे केलं ना डायरेक्ट. हे कमी नाही करा, तसे स्पीड मला मी उडून पडत म्हणलं ते ह्याच्या डिलिव्हरीच्या वेळेस तर उडून पडलं.
खुर्ची त्यांना बसायला घेऊन ये. दुसरी असलीवाली आहे ना, असलीवाली घेऊन ये, अशी वाली खुर्ची त्या रूम मध्ये त्यांना पाहिजे.
त्याच्यावरती पण दिला असेल बघ त्यांना वरती.
सगळं फ्लेवरची केक आहे बाबा.
त्याच्यावर चिटकावलं मी.
पकडणार कोण? वाव.
तिकडे गॅलरीमध्ये ठेवा, तिकडे गॅलरीमध्ये जाऊ देत, गॅलरीमध्ये जाऊ देत तिकडे. हा जाऊ देत तिकडे, लांब टाका तिकडे पुढे.
ताटच नाही बनवलं. हा, ताट नाही बनवलं.
अगं बाई, तुमचीच वाट बघत होतो मग. तिथलंच घ्यायचंय खा फक्त. एक मिनिट जरा जाऊ इथे. ऐक ना, इथेच आहे सगळं हळदी कुंकाचं.
पुढच्या वर्षी बघ आता, आता लहान वाटतंय तुला, पुढच्या वर्षी
आपण पाच केक कापू तुझे डायरेक्ट.
काय लहान वाटतंय?
राशी.
पुढच्या वर्षी जागा पण नसेल आपल्याला, माहिती आहे का?
याच्यामध्ये ना हा, मी तेच बोलले, देवाला
पुढच्या वर्षी जागा देशील ना पक्का?
हो जावय, एक गोष्ट तुम्ही करून द्या माझी, त्याच्या आतमध्ये दिवा लावून बल्ब लावून द्या मला.
त्यानंतर आता काय नाही करू शकत, आता आता नाही काय करू शकत.
आता नाही हो, आता लगेच नाही सांगत.
गिफ्ट घेऊन ये जा पलीकडून गिफ्ट तिकडे ठेवलं.
तेवढं करा म्हटलं. नंदिता.
आयडिया दिली आहे.
नीलू, फॅन बंद कर ना. नको नको बोलते.
अरे फॅन बंद करा.
दिसून नाही भेटणार.
तर पिल्लाला खाऊ आणलेलं.
हे काय ग?
तुला खाऊ खाऊ खाऊ.
आजचा व्हिडिओ असणार रॅन्डम असणार, कोण काय बोलतंय ते सगळे ऐकतायत.
मृणाल ताट्याने हॅपी बर्थडे विश केलंय ऋषीला.
गिफ्ट आणले, गिफ्ट तिला पण over.
Sanket Kamble, happy birthday Rushi मामा.
Thank you.
कोण काढते?
माझं व्हॉट्सअप बंद आहे.
एवढी शांतता.
नाही, घे की.
घ्या घ्या, सगळे घ्या, एक एक घ्या.
घ्या तुम्ही. घ्या की.
तेल लावून चिटकवलं तुम्ही.
मगाशी नव्हतं.
मला त्या
मी पण येतो ना, मला मागे.
नाही, टिकतला.
मामीला तर लय हाऊस आहे बाई.
आणि आपण कसं सगळेच किचन मध्ये असतो, सगळे बाथरूमचा आवाज येतो.
आजच्या दरम्यान.
तिला तेल पण लावायला चिपू चिपू झालेलं.
शिवला साडीला जब तुम बोलो.
इकडे बघ, इकडे बघ. थांब, फोटो काढू दे ना, फोटो.
अगं बाई, कुठे ते पिल्ला बाया.
बाई, तिला कोणीच नाही काय केलं.
Sorry sorry.
तुम्ही आठवण करून दिली ना, त्यामुळे झालं ते.
वाव, किती सुंदर.
सॉरी.
आता आता ताई, फोटो.
असू दे, असू दे, असू दे. असू दे, असू दे.
तिला मांडीवरती घ्यायला पाहिजे होता तो.
चल, तू चॉकलेट खाल्लं मामाच्या वरची, तू चॉकलेट खाल्लं.
आम्हाला पण, मला पण आवडलं मग मी.
तू मांडीवरती बसतोय तू पण? हे बाई, इकडे मांडीवरती बसतो का?
इकडे बघ, फोटो, फोटो ताई, फोटो.
पाच जण.
जा अश्विनी.
या.
अहो काय, शंभर जण आले तरी बावडायचं चला.
या, पाच जण पटकन.
तू पण घे, पाच जण.
प्रद्योत पण ओवाळणार आहे आज. प्रद्योत ओवाळणार आहेस ना तू मामाला? ओवाळायचं.
ऐकलं का?
ओवळावं लागणार तुला.
हा.
ओवाळणारा माणूस आहे आपल्याकडे.
तो मुलगा
निलेश ओवाळणार की लाजतोय थोडीच निलेश. हा ना निलेश, बिंदास, त्याला काय.
ज्यावेळेस आपल्याकडे बायका कमी असतात त्यावेळेस आपण ओवाळतो. बायका आहेत ना पाच.
जिगरी यार आहेस ना तू, तो ओवाळलं तर पाहिजे ना.
आशीर्वाद नेहमी बरोबर आहे ना निलेश?
मी आजच रक्त-
सतत पाठीशी उभा आहे.
हा, मग
ओवाळायची काहीच गरज नाही.
खंबीरपणे.
रोहन आणि अतुल दादा तिघांनी.
मी आजच रक्त देऊन आलोय हॉस्पिटलमध्ये.
मग ओवाळायचा रक्ताचा संबंध काय?
त्याचं चित्र काढायसाठी काढून आलो.
चित्र
काय गप्पा मारतो सोन्या.
अरे आपण कोंबड्याला काढू.
नाही नाही नाही, स्वतःच पाय कोंबड्याच देणार होतो, सांगणार होतं.
ये, ये. बस इथे.
जा मावशी बस.
हा, राहुल जवळ थांबते.
काय बोलते?
ऋषी बरोबर नाही काय नाही.
दादाची तर दाढी वाडी पण नाही.
आता वेळच नाही.
ते खारू खारूवर जास्त असेल ना, खारू.
तिला पण बाई लाव हा टीका.
किती ओवाळ्याच्या पण किती व्हरायटीज होती. मला त्यातली एकच येते.
शिकायचे.
शिकली तरी साईड लक्षात नाही राहणार मला.
पुढच्या वर्षी एक मेंबर वाढेल परत.
हो, फायनली दादा.
हम्म.
तिथं रेकॉर्ड होतोय.
जीवनसाथी.
बघ कोण पोरगी आहे कसं.
त्यात कोण पोरगी आहे का बघा बोलतोय तो.
केक चालताना काढेल ना. केक चालताना.
असू दे ना, ताट घेऊन तरी पण.
ऋषी इकडे बघ ऋषा.
नेहा घे.
फॅन लावू काय? थांबा, बाकी आहे.
पुढच्या टायमाला जास्त रक्त द्यायला लागतं.
हातात घे.
म्हणजे अजून एक मेंबर वाढणार म्हटलं स्केच काढ.
फक्त फोटोज काढ.
खायचे का मी खाऊ? तुला पाहिजे का मी खाऊ?
हा?
तुला पाहिजे?
काय पाहिजे? तिथे बघ, तिथे बघ.
अरे बघ ना तो पण.
सगळ्या फोटोज येत आहेत त्यामुळे.
पण ती थोडी हा, आत गेली ते बाजारात.
आत गेले ना.
ताईने ओवाळलं.
शिवम आला.
ये ना.
नाही, फोटो काढते फक्त.
हे फोटो काढ.
लिफ्ट बंद आहे.
तू ओवाळायची ना.
सात जण झाले.
तू राहिली होती का? मला वाटलं तू पहिलीच ओवाळलास.
झालं, आठवतो झालं. नंतर दाजी आणि आम्ही आहे दोन दहा.
गार्गी सायलेंट
हा ना,
बसली का पाटी?
Black black.
मला असं वाटलं
अगं, तुला पण तसं झाले ना बाई.
माझी पॅन्ट.
निलेश भानावत सर.
दादा बोलतो माझी केस पण आहे.
भाईंदरवरून.
तसं मग मी पण मॅच करून आले.
एवढी सगळी गँग आलेली आहे बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी.
ब्लॅक गोल्ड असं झालं.
All the way from Belapur,
दादाचा बर्थडे जरा चुकून थोडे महिने लेट गेलाय.
Kalamboli,
Sankrant.
Taloja Asavari society members.
हे काय पकडायचं आहे का?
बसायचं की गिफ्ट आले तुला.
मी पकडू काय? आम्ही पकडतो ना.
ते पण दोन बॉक्स आणते आहेत, माहिती आहे का? ते निळ्या कलरचे बॉक्स गिफ्ट गेल्या गेल्या तुला लेफ्ट साईडला दिसते.
तू कुठल्या बाजूला उडवणार ते बघ आता, मी पण आम्ही इथे उभे आहे.
ते पकड.
ते रेशमाकडे दे.
केस केस केस.
तुला बोललो मी.
पुसका होता.
डोळ्यावर हे नव्हतं त्यामुळे.
डोळा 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 चोळू नको, चोळू नको.
डोळ्याला हे करू नको, जा.
पाणी.
चोळू नको, पाणी पाणी होत. त्याच्यावर काय उ- उ- उभी राहिला होता का?
असं पकडलं ना.
अरे ते कसं झालं माहिती, त्यांनी ते जवळून घेऊन ते हे ते वरती हे होतच ना, जरा लांब राहायचं.
मला लावताना मला पकडायला सांगितलंच नाही. असं वाकडं तरी गेलं असतं त्याला.
अरे ते वरती स्पार्क हे होत ते तेवढं तरी.
सोडायला नको सांगू ताई.
पाणी नका लावू, पाणी.
हे ते लागलंय का बाबा, सांग पटकन, हो का नाही? वाघ आहे का शेळी आहे ते सांग पटकन.
अरे पण कुणी सांगितलं एवढं फाडून
मी अगोदर सांगितलं, मी म्हणा ना उडतं का ते.
एवढं जवळ थोडी ते हे करावं लागतं.
Are you okay bro? साडे साडेचारशे लोक बघतात. ओके आहेस ना तू? हा.
हे पंखा लाव आता.
चल चला.
सगळे बारूद.
चोळू नको, चोळू नको, चोळू
तिथे वर लाल झालंय.
ते केस येतील काय त्याचं काय नाही, केस तुम्ही मेन डोळ्याचं आहे, केस येतील परत.
केसांचं
केसाचं काय, आम्ही आम्ही तर डायरेक्ट नाव्याकडे जाऊन टकलं.
तू सकाळपासून आला नाहीस ना, मामाचा बड्डे होता ना, तू अचानक आलास ना, त्याच्यामुळे तुला शिक्षा. नेक्स्ट टाइमला सकाळ सकाळी यायचं चार वाजता.
अरे मध्ये घे ना बाळा, मध्ये घे ना असं.
बर्फ बर्फ असलं तर बर्फ.
नाही, ते तिला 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 आग लागणार आहे. भाजले का त्याला?
नाही नाही.
नशीब सेटवेट लावून नव्हता आला केसाला, केस उभी राहिली.
लाल झाला डोळा.
नाही नाही नाही.
इथं तिथं चल, इथे, हा तिथे वरच्या भागाला.
हे वाफ लागली ना.
नेक्स्ट टाइम
हा, फ्रीवाला होता म्हणून तो असा झाला का?
लवकर फोटो, फोटोग्राफर फोटो काढून घ्या आणि आटपून घ्या. बारा नंतर उपवास चालू होतात सोमवार. सोमवार नाही, कोणता वार आहे उद्या? बुधवार आहे. चालतंय चालतंय, नाही तर माझ्या रविवारच लक्ष. To you, happy birthday to you, happy birthday dear Rushi, happy birthday to you, God bless you, may God bless you, happy birthday to Rushi, happy birthday to you.
दादा केक खिलवतोय का जबरदस्ती करतोय काय कळत नाहीये.
एक काम करतो, केक असा हातातच घेणं, असा लाईन नाही असं सगळा सगळ्यांना घेतो. हे घे स्पेशल तुला ऑरिओ बिस्किट, ऑरिओ बिस्किट.
असं लाईनीत जातो.
हे केक काप कापले नाही तरी ना. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday, happy birthday Gargi. Gargi आम्हाला पण माहिती आहे, तारीख कळली आम्हाला. बर्थडे गार्गीचा जवळ आलेला आहे. ऋषी.
माझ्या बर्थडेला.
हा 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 नो प्रॉब्लेम.
ते जरा मी चालता.
चारा चारा सगळे चारा चारा चारा.
बरं बस बस.
हे थांब ना, असं ये ना, फोटोत नको का?
श्रुती का फोटो काढ मम्मीचा.
तुला बसायचंय ना.
नाही ना, ओके. आता थोडी विराट कोहली सारखी हेअरस्टाईल झाली थोडीशी नॉर्मल अशी.
माझा दादा बघ. दादा बघ. तो दादा बघ. तो
नाही नाही, माझ्या हातात ऑलरेडी आहे.
ए, मी चालणार आहे अजून.
पूर्ण खा दादा, पहिले तो फिनिश कर हवं तर.
बोलत नाहीस तिच्याबरोबर?
काय झालं खालू? काय बोलत आहे? काय झालं खालू? काय नाही बोलत?
भांडणं झाली तुमची? राशी भांडणं झाले? भांडणं झाले तुमची?
माझा बड्डे आहे, बड्डे माझा आहे.
ते तुम्ही घेऊन जाणार.
आता थोडंसं लावलं ना.
मामी यार, काय तुम्ही नेहमी हरकत करता काय माहिती?
ते थोडंसं.
आता मी
मज्जा असते का नाही?
आले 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 श्रुती आले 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 श्रुती आले.
हात पुसा कोणी.
ये, ये, हे करा.
केक खाऊन झालं. चला ना केक खायला द्या ना मला.
हे किती
थंडा केक.
हा, आता बघू.
काय मग कसं वाटतं तुला?
एकदम भारी वाटतंय मला. असं वाटतंय I liner मारल्यावरती रेड रेड कलर टचअप दिलाय का चांगला? खतरो का
मला प्रत्येकाचे
बरं नाही, डोळ्यात गेलंच असतं ते, थोडक्यात असतं, थोडक्यात असतं, डोळा लाल वाटत नाही.
कुठे गेला मामा? गायब झाला काय?
काय आहे? तू आणले?
त्याने काय केलं ते असं करून असं मारलं.
तर मी अगोदर पहिले मला जरा
मला लाईव्ह व्हिडिओ कसला चर्चा करतो, राहू दे सोडा, नंतर बोलतो. मग आज कसं वाटतं ड्रेसिंग वगैरे कसं वाटतं? कडक ना? उशीर का झाला? मी बोललो ना, मी बोललो ना उशीर का झाला?
एक नंबर.
आमची तीच चर्चा झाली, उशीर होण्याचं कारण आहे एकदम कडक ड्रेसिंग, सेंट वगैरे एकदम परफेक्ट.
साडी असेल तरी
ऋषीबाई गिफ्ट अनबॉक्सिंग करा, छोटे छोटे मोठे मोठे कुठे आहेत? एवढे सारे गिफ्ट आणलेत राशीने. आणि राशी कमिटमेंट घे, जेवढे गिफ्ट आणलेत ना त्याच्यात डबल गिफ्ट पाहिजे तुम्हाला नेक्स्ट टाइमला. No excuse, no excuse.
तुम्ही त्या डिक्कीमधून काढलं का सगळं सामान? डिक्कीमधून सगळं सामान काढलं? मग इकडेच असेल व्हाईट पिशवी.
हो.
व्हाईट पिशवीमध्ये असणार ना डिश वगैरे.
व्हाईट पिशवी कुठे?
कोल्ड्रिंकच्या दोन पिशव्या घरातच ठेवल्यात आणून, त्याच्यामध्ये हा मग त्याच्यामध्येच आहेत, त्याच्यामध्ये.
सगळं त्याच्यामध्ये आहे.
तुझ्या शाळेत नाही ना?
तुझा बर्थडे आहे का?
तुझंच आहे.
म्हणजे स्कूल आहे अं, आम्ही वरती
तुझा बर्थडे आहे का?
अश्विनी आहे ना?
एका साईडला जाऊन गुगल पे केलं काय?
ते कशी बघितलं का पुढं कोण?
खोल गिफ्ट.
दे पहिला.
पहिला धंदा होता.
कुठला?
नेक्स्ट टाइमला किती गिफ्ट पाहिजे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, बारा गिफ्ट पाहिजेत राशीला. राशी नाही मोजणार, पण मी मोजणार नक्की नेक्स्ट टाइमला. हा ना गार्गी, बरोबर ना गार्गी? तेवीस मार्च.
हा दाजी, तुला बोलतोय कोलगेट लावतो.
नुसतं फोडा, इथं टाका. ऋषीचं गिफ्ट बघितलं काय? टी शर्ट तो का त्याच्यात ते पाहायला.
पण बर्थडे तुमचा आहे ना, मग राशीला तिथे नाही बसवाय पाहिजे ना.
रा
इथंच थांब.
ए वा.
असं नाही बोलायचं.
नाही नाही, स्कूलमध्ये मग तिथं एमटी रूम पण आहेत, ज्याची कडी आत न लागते, लक्षात ठेव. मग मग सांगते ना मला एकट्याला वेगळं बसवलं म्हणून.
उद्या कंप्लेंट करा मॅमला, तुम्ही अशी बोलली.
मला वाटलं लागलंय म्हणून जास्त प्यायचे.
कोल्ड ड्रिंक.
झालं तू?
केक.
खोलून झालं.
अरे हे काय आहे? हे काय स्नॅक्स स्नॅक्स.
आहे का मोकळा आहे?
भारी गिफ्ट आहे.
वरती तरी बघ थोडा. भारी ओरिजिनल.
ग्लास कुठे? तिकडे.
आणि गॉगल कुणाला द्यायचे नाही तर घरातच दिसले पाहिजेत.
असं काय नाही, असं काय नाही.
असंच आहे.
देऊ शकतो, देऊ शकतो. दोन आहेत, दोन आहेत. एक देऊ शकतो.
झालं आपल्या गाडीवरती सोय झाली.
ते लाल झालं थोडंसं, ते चणचण आहे थोडंसं.
बर्फाने चिकन बटर लाव, बटाटा.
कोलगेट लाव, कोलगेट.
कोलगेट पण लाव.
मी बोलू का? काय नाही नाही.
तुझंच नाव लिहिलंय त्याच्यावर. बघ राशी, तुझं नाव आहे त्याच्यावर. बघ राशी. नंतर.
सुंदर आहे, मला आवडलं.
काय आहे याच्यात?
तुम्हाला आता देऊ नंतर.
सॉरी, मी नाही सांगू शकत. जिथून मी माझ्यासाठी घेतले तिथून घेतलं.
ते फिटिंग आहे ना. कोण राहिले का थंडा प्यायचं? अ, तुमच्या दोघींना तुम्हाला घ्या. घ्या की तुम्हाला.
मला टेन्शनच ना मला तर.
तुम्हाला ब्लॅकबेरी.
अरे काय डोक्याला चप्पल लावता का बाबा?
काहीतरी बोल राशीला, राशीसाठी काहीतरी बोल. राशी thank you. काय प्रेमाने बोलला. ते घेताना ती नव्हती ना, ते घेताना ती होती.
हे घेताना मी स्वतः होतो.
तुम्हाला घ्या की दोघे बहिणीला. तुला घे ना. ए बाई, तुम्हाला घ्या की.
लिप लॉक, लिप लॉक है ना?
हे केक बघ.
अ- अजून बोट चाटा.
बटाटा
तुला बघायचं होतं ना ते काय.
कोलगेट नाही लगेच असतं.
अरे खायला जेवण असेल ना, खायला जेवण लाव ना.
प्राईज काय बघायचे आहे?
एक दिवस घातले की दुसऱ्या दिवशी आपल्या इकडे
तुमच्या बरोबर बसते.
हो, जेवण.
आता जेवायचं आहे, जेवल्याशिवाय थोडीच.
हे असं नाही जे आलेल्या पाहुण्यांना नम्र विनंती की जेवणाचा स्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
नाही वाटतं काय ताई, काय असं नुसता पिला थंडा थंडाच पिला नुसता.
मम्मीने सगळ्यात मोठं गिफ्ट दिलं.
काय?
एसी दिला नाही काय?
हा.
गिफ्ट मध्ये एसी पाहिजे होता.
हा, मग बेडरूम लावणार मी, एकटाच झोपणार. दरवाजा बंद करून एकटा झोपणार, दोन चार दिवस उठणारच नाही.
झालं भूक आता हे.
सगळ्यात व्हिडिओच्या शेवटी मी पंचवीस मिनिटानंतर लास्टला तर अशा तऱ्हेने फायनली ऋषीचं बड्डेचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आम्ही लाईव्ह व्हिडिओ केला होता कारण अं, थोडासा वेळ नव्हता आमच्याकडे, म्हणजे माझ्याकडे, म्हणून आम्ही लाईव्ह व्हिडिओ केला होता. तर आता आमचा लाईव्ह व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. RahulshrutiVlogs. Tata, bye bye. Happy birthday Rushi again. Bye, take care, bye bye bye. कशी वाटते ते पण कमेंटमध्ये सांगा. नवीन ड्रेस घेतलाय, कसा ड्रेस वाटतो ते पण सांगा.
ताईला मला सांगा.
बाय.